नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट मधून.
आज क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती विविध ठिकाणी साजरी होत आहे आणि याच कार्यक्रमासाठी आपण बारामती शहरामध्ये आहोत आणि बारामती शहरामध्ये कन्हैया मित्र मंडळाच्या वतीने या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. क्रांतीसूर्य समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची जी जी काही जयंती आहे ही खूप मोठ्या थाटामाटात समा के साजरी केली जात असते. मग ही साजरी होत असताना जे जे काही मंडळं, जे जे काही संस्था, ज्या ज्या काही एन जी ओ साजरी करत असतात, ह्याचा नेमका उद्देश काय आहे की जेणेकरून यांनी या या कार्यक्रमामधून नेमका कोणता आदर्श घेतला पाहिजे. तर असं आपण इथं पाहतोय की जे काही कन्हैया मित्र मंडळ आहे बारामतीमधील, याचे जे काही सर्व मित्रमंडळाचे जे काही सदस्य आहेत, हे सदस्य या ठिकाणी आज उपस्थित आहेत. आपण त्यांना या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत की ही जी या वर्षीची जी जयंती आहे ही कशा स्वरूपाची साजरी झाली पाहिजे आणि आपण महाराष्ट्रामध्ये नेमकं काय संदेश केला पाहिजे, आपण त्यांच्याकडून इथे चर्चा करूया. नमस्ते, आपली ओळख सांगा आणि हा जो सोहळा इथं आयोजित केला आहे याच्याविषयी माहिती द्या.
मी ॲडव्होकेट आकाश प्रकाश दामोदरे, <clears throat> Bharatiya Janata party Maharashtra प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून काम करतो. या ठिकाणी आमचं हे सतरावं वर्ष आहे जो आम्ही हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे करतो. यापूर्वी अनेक व्याख्यानं, वह्या वाटपाचा कार्यक्रम असेल, शिक्षण साहित्य वापर वाटपाचा कार्यक्रम असेल किंवा जे अन्नदानाचा कार्यक्रम असेल, समाज उपयोगी जे जे कार्यक्रम आवश्यक आहेत ते ते कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. समाजाच्या तळागाळापर्यंत महात्मा फुलेंचे विचार पोचवण्यासाठी हजारो वर्षाची जी आमच्यावरची गुलाम आहे, तुमच्या आमच्यावरची जी गुलामगिरी होती ती गुलामगिरी संपवणारा थोर युगपुरुष जो कोण होता तर बाबासाहेब आंबेडकरांचा हा गुरु, ज्यांनी पहिला स्त्री उद्धारक, स्त्री शिक्षणाचा लढा या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये, अखंड देशामध्ये उभा केला.
म्हणजे शिक्षणाची जी काही पाळंमुळं आहेत ती जी जी बाबासाहेबांच्या विचाराचा जो काही वारसा इथं लाभलेला जो काही भारत देश आहे, तर याच्यासाठी जे काही त्यांचे गुरुवर्य आहेत तर त्यांच्याविषयी आपण इथं चर्चा करतोय. हा जो जयंती उत्सव सोहळा आहे हा कशा पद्धतीने तुम्ही साजरा करता?
आता शालेय विद्यार्थ्यांना वह्या पेन वाटप, पुस्तक वाटप, परत मूकबधीर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप किंवा जेवणाचा कार्यक्रम आम्ही घेतो मंडळाच्या, आमच्या कन्हैया मित्र मंडळाच्या वतीने. आणि बाकीचे सामाजिक कार्यक्रम असतात आमचे, प्र हे असतं, प प्रवचन असतं आणि बस एवढं.
येणारे नवीन जी तरुण पिढी आहे याला तुम्ही काय सांगू शकताय?
सगळ्यांनी अ, हां, एकोप्याने सगळ्यांनी जयंतीत आलं पाहिजे, सगळ्यांनी शामिल.
सर्वप्रथम तर मी आज या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनाच जयंतीच्या शुभेच्छा देऊ इच्छितो आणि जो त्यांनी विचार आपल्या पुढे ठेवलेले आहेत त्यांच्या विचाराचा वारसा आम्ही पुढे नेण्याचं काम करतो आहे. आणि या ठिकाणी आम्ही गेल्या अनेक वर्षापासून हे जयंतीचा उत्सव साजरा करतो. त्या जयंतीच्या माध्यमातून आम्ही समाज उपयोगी असतील किंवा जे जे गरजू लोक आहेत त्यांना मदतीचा हात म्हणून एक त्या पद्धतीने कार्यक्रम राबवतो.
म्हणजे आपण पाहिले की अशा प्रकारच्या जे उत्सव सोहळे आहेत ना, हे संपूर्ण भारतभर साजरे होत असतात, परंतु याचं जे काही आगळं वेगळं स्वरूप आज बारामतीमध्ये पाहायला मिळतंय कन्हैया मित्र मंडळाच्या माध्यमातून, नक्कीच हे एक मोलाचं कार्य हे एक समाज जागृतीसाठी ते करत आहेत.